जे मान्यवर सभासद बंधू भगिनी सभागृहाच्या बाहेर आहेत, त्यांनी आपली नाव नोंदणी करून या सभास्थळी स्थानापन्न व्हावं. या ठिकाणी सुरुवातीला आपण रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षण महर्षी स्वर्गीय परशुराम वगैरे आपटे साहेब यांच्या प्रतिमेचं पूजन आणि त्यानंतर दीपप्रज्वलनासाठी मी या ठिकाणी मान्यवर सभासदांचा नामोल्लेख करतो आहे. त्यांना विनंती, आपण या ठिकाणी प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यासाठी उपस्थित व्हायचं आहे. माननीय श्री अनिल बाबा राक्षे, हिरामण अण्णा सातकर, बाजीराव होले, भाऊसाहेब सावंत, तुकारामजी सांडभोर, सुदामराव शिंदे, गुलाबराव थिगळे, भीमाजी पाचारणे, डॉक्टर महादेव घुले, वामन, शरदराव मोरे, अविनाशजी कोहिनकर यांनाही विनंती आहे. रामचंद्र मारुडे गुरुजी यांनाही विनंती आहे, आपण या ठिकाणी प्रतिमा पूजन आणि दीपपूजनासाठी यायचंय. परंपरेप्रमाणे प्रतिमांचं पूजन आणि पूजनाचा कार्यक्रम संपन्न होतोय. पुन्हा एकदा आजच्या सभेसाठी उपस्थित झालेल्या माननीय सभासद बंधू भगिनींचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आपल्याला विनंती आहे, आपली सभास्थानी त्या ठिकाणी नाव नोंदणीची व्यवस्था केलेली आहे, आपलं नाव नोंदवायचं आहे. आजच्या सभेची आपली उपस्थिती नोंदवायची आहे.
आपल्या बँकेच्या महिला सभासदांमधून एक प्रतिनिधी यांनी उपस्थित व्हायचे आपल्याला विनंती आहे. कोणी
समोर. ओके. समोर इकडे. समोर समोर समोर. ओके. आला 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 आला. समोर इकडे. ओके. समोर समोर. या. समोर इकडे. ओ भाऊ समोर.
या ठिकाणी प्रतिमा पूजन.